आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त दापोली येथं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं युवक आणि युवती यांच्यामध्ये HIV AIDS याविषयी जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं जिल्हा एड्स प्रतिबंधक नियंत्रण विभाग रत्नागिरी, जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालय रत्नागिरी आणि उपजिल्हा रुग्णालय दापोली यांच्या संयुक्त विद्यमानं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. दापोली येथील रेड रन स्पर्धेच्या मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी आणि दापोली पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हा कार्यक्रम अधिकारी सचिन पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवन सावंत, JCI पदाधिकारी doctor Suyog Bhagwat, Mohit Shinde, Shigwan sir, doctor Madhuri Sathe, Dapoli homeopathic college प्राध्यापक लाड, प्राध्यापक जालिंदर पाटील, प्राध्यापक गिरमकर, त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. 26 जुलै ह्या आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्तानं दापोली येथं युवक आणि युवती यांच्यामध्ये HIV AIDS विषयी जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. प्रशांत परांजपेसह दैनिक सूर्योदय, दापोली.